गटारी स्पेशल मटण सुकं. मटण स्वच्छ धुवून त्यावर मीठ, हळद, हिरवं वाटण, त्यासाठी आपण हिरवी मिरची, कोथिंबीर, आलं, लसूण यांचं वाटण तयार करून घेतलं आहे. हे 3 चमचे टाकले आहे. दही याने मॅरिनेट करून 2 ते 3 तास मिनिमम फ्रीजमध्ये ठेवून देऊया. त्यानंतर एका पातेल्यामध्ये तेल घालून 2 वेलची, एक दालचिनीचा तुकडा आणि कांदा टाकून कांदा लालसर होईपर्यंत भाजून घेऊया. त्यानंतर आपल्याला जे वाटण, काळं वाटण लागणार आहे त्यासाठी मी एक खोबऱ्याची वाटी भाजून घेतली आहे आणि 3 कांदे गॅसवरती असे ह्या प्रकारे भाजून घेतले आहेत. त्यानंतर जो कांदा लालसर झाला आहे त्यामध्ये आपण मॅरिनेशन केलेलं मटण घालून घेऊ. मटण चांगलं परतून घ्यायचे. मटण परतून झाल्यावर त्यावर आपण बारीक केलेले आलं आणि लसूणचे तुकडे घालून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर मटणवरती झाकण ठेवून त्यावर ह्या प्रकारे पाणी ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण एका कढईमध्ये तेल टाकून एक बारीक चिरलेला टोमॅटो टाकणार आहोत. टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत परतून घेऊया. तोवर हा पाणी जो गरम झालेला आहे डिशवरती तो मटणमध्ये टाकायचा आहे आणि बघा मटणमध्ये पण पाणी सुटलेलं आहे. त्यावर आता आपण लाल तिखट मसाला घालून पुन्हा आपण मिक्स करून घेणार आहोत आणि त्यानंतर पुन्हा झाकण ठेवून डिशवरती आपण पाणी ठेवणार आहोत. जो आपला टोमॅटो सॉफ्ट झालेला आहे त्या टोमॅटोमध्ये आता आपण जे आपण काळं वाटण तयार करून घेतलं आहे ते काळं वाटण आपल्याला जेवढं लागणार आहे तेवढं घालून घेऊया. वाटण चांगलं परतून त्यामध्ये गरम मसाला घालून एक 5 ते 10 मिनटं झाकण ठेवून द्यायचे. मिक्स करून घेऊया. परत आपल्याला झाकण ठेवून पाणी घालून घ्यायचे आहे. पातेल्यामध्ये मटण शिजायला 45 मिनटं ते 1 तास लागतो, पण पातेल्यामध्ये शिजवण्याची चव काही वेगळीच असते. आता ह्या स्टेजला आपण जे वाटण परतून घेतलं आहे ते वाटण घालून घ्यायचं आहे. वाटण घालून प्रॉपर असं मस्तपैकी मिक्स करून घेऊया. गरम पाणी घालून मटणवरती झाकण ठेवून द्यायचं आहे आणि झाकणावरती आपण परत पाणी घालायचं आहे. एक 15 ते 20 मिनिटांनंतर आपल्याला मटणचे पीस चेक करायचे आहेत. मटणचे पीस शिजल्यानंतर स्मोकी फ्लेवरसाठी आपल्याला कोळशांवरती तूप किंवा तेल घालून झाकण ठेवून द्यायचं आहे आणि एक 15-20 मिनिटांनंतर कोथिंबीर घालून गरमागरम.